नमस्कार सर्वांना. <clears throat> तर आज आपण या व्हिडिओमध्ये ध्वनिदर्शक शब्द शिकणार आहोत. हा टॉपिक स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. एक किंवा दोन प्रश्न यावर परीक्षेमध्ये नक्की विचारले जातात. तर हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. तर ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय? तर आपल्या सभोवतालच्या परिसरातून आपण सतत भिन्न प्रकारचे आवाज दररोज ऐकत असतो. त्यामध्ये काही ध्वनी हे पशूंचे असतात किंवा पक्ष्यांचे, वाहनांचे, वाद्यांचे किंवा वेगवेगळ्या क्रियांचे असतात. अशा आवाजांसाठी विशिष्ट शब्द वापरले जातात आणि किंवा हे आवाज विशिष्ट नावाने ओळखले जातात. जसं की कुत्रा ओरडतो किंवा सिंह ओरडतो न म्हणता आपण कुत्रा भुंकतो आणि सिंह गर्जना करतो असे आपण म्हणतो. म्हणजेच अशा शब्दांनाच आपण ध्वनिदर्शक शब्द असे म्हणतो. चला तर मग आपण पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द पाहूयात. त्यामध्ये चिमणीची तुम्हाला माहीतच आहे सर्वांना की चिमणी काय करते, तर चिवचिव करत असते. कोंबड्याचे आरवणे, कावळ्याची कावकाव, भुंग्याचा गुंजारव, पक्ष्यांचा किलबिलाट, मोराची केकावली, घुबडाचा घुतकार, कुत्र्याचे भुंकणे, सापाचा फुतकार, म्हशीचे रेकणे, तर सिंहाची गर्जना, हंसाचा कलरव, कोकिळेचे कुहू कुहू, डासांची भुनभुन, मधमाशांचा गुंजारव, मोरांचा केकारव, कबुतराचे घुमणे, माकडाचा भुंभुकार, बेडकांचे डरावणे, तर गायीचे हंबरणे, वाघाची डरकाळी आणि मांजराचे म्याव म्याव. तर मुलांनो, तुम्ही सिंहाची गर्जना असते आणि वाघाचीही डरकाळी असते या दोघांमधला फरक तुम्ही कायम लक्षात ठेवला पाहिजे. ज्याप्रमाणे भुंग्यांचा गुंजारव असतो त्याचप्रमाणे मधमाशांचाही गुंजारवच आहे. हे दोन्ही सेम आहेत आणि लक्षात ठेवायला सोपं जाईल. मोराची म्हटलं तर केकावली आणि मोरांचा म्हटलं तर केकारव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आणखीन दोन शब्द सारखे म्हणजे घुबडाचा घुतकार आणि सापाचा फुतकार.
या दोन गोष्टीमधला फरकही तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि परीक्षेमध्ये बरोबर ध्वनिदर्शक शब्द ओळखून बरोबर शब्दाला काय करायचं आहे तर सर्कल करायचं आहे. तर अशा प्रकारे काही आपण या ठिकाणी पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द पाहिलो आहोत. तर आता आपल्याला काय शिकायचं आहे तर आवाज दर्शवणारे अन्य काही शब्द आपल्याला शिकायचे आहेत. जसे की आगगाडीची काय असते? झुकझुक असते. गाडीचा खडखडाट, घंटेचा घनघनाट, जात्याची घरघर आणि घड्याळाची टिक टिक, ढगांचा गडगडाट, टाळ्यांचा कडकडाट. ढोल कसा वाजतो? तर ढोल हा ढमढम वाजतो, म्हणजे ढोलाचा ढमढम हा ध्वनिदर्शक शब्द आहे. तलवारीचा खनखनाट, ताशाची तडतड, नाण्यांचा छनछनाट, पक्ष्यांचा किलबिलाट, पंखांचा फडफडाट, पाण्याचा खळखळाट, पानांची सळसळ, पावसाची टपटप किंवा रिमझिम, पैंजणांची छुमछुम, बंदुकीचा ठो ठो, बांगड्यांचा किनकिनाट, भांड्यांचा खनखनाट, विजेचा कडकडाट, विमानाची घरघर आणि शस्त्रांचा खनखनाट. ज्याप्रमाणे तलवार ही पण एक शस्त्रच आहे. जसं तलवारीचा खनखनाट तसं बाकीच्या शस्त्रांचा पण खनखनाटच येतो. जात्याची जशी घरघर असते त्याचप्रमाणे विमानाची पण घरघरच आहे. दोन्ही सेम आहेत, लक्षात ठेवायलाही सोपं जाईल. तर आपण ज्याप्रमाणे काही पशुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द पाहिलो, त्याच्यानंतर काही वस्तूंचे जे आवाज दर्शवणारे अन्य शब्द आहेत तेही आपण पाहिलो. तर आता आपल्याला शिकायचं आहे की विविध कृती दर्शवणारे ध्वनिदर्शक शब्द. तर जसं की आपण पडतो, धपकन पडतो. फुटणे, एखादी वस्तू फुटते ती कशी फुटते तर खळकन फुटते. आपण खाली बसतो, कसे बसतो? मटकन बसतो. उडणे, एखादा पक्षी कसा उडतो? भुरकन उडतो. आणि एखादी वस्तू आपण फाडतो, पेज फाडतो वहीचा आपण कसं फाडतो तर टरकन. आणि आपण जेवताना घास गिळतो तो कसा गिळतो? गटकन. एखादी वस्तू आपल्या हातातून निसटते बघा, कशी निसटते तर सटकन निसटते. आणि आपण गिरकी घेतो, वळतो, कसं वळतो तर गरकन वळतो. आणि आपण एखाद्याला मारतो किंवा त्याच्यावर वार करतो तलवारीचा वगैरे तर त्याला काय म्हणतात तर सपकन. तर हे काय आहेत तर विविध कृती दर्शवणारे काही ध्वनिदर्शक शब्द आहेत. तुम्हाला हे सर्व ध्वनिदर्शक शब्द लक्षात ठेवायचे आहेत, पाठ करून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यावरील प्रश्न सोडवता येतील.
तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.